नमस्कार. अतिशय महत्त्वाची वेळ आहे. प्रभाग क्रमांक नऊ मध्ये आपण आलेलो आहोत आणि सध्या नारेगावमध्ये काँग्रेस पक्षाची रॅली सुद्धा चालू आहे आणि प्रभाग नऊ मधून दीपाली लालाजी मिसाळ या काँग्रेस पक्षाच्या अधिकृत उमेदवार उभे आहेत महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी. थेट जाणून घेऊयात काय अनुभव आहे. ताई, काय सांगाल, अंतिम टप्प्यात आहे प्रचार, कसा आहे अनुभव?
प्रचार प्रचाराला प्रचंड संपूर्ण प्रभाग क्रमांक नऊ मध्ये या ठिकाणी चांगला प्रतिसाद मिळतोय. माय वहिनीचा तुम्ही बघू शकता, महिला भगिनींचा सगळ्यात जास्त प्रतिसाद या ठिकाणी मिळतोय. आणि काँग्रेसला काँग्रेसची जी ताकद आहे, मला वाटतं प्रभाग क्रमांक नऊ मध्ये तुम्ही हिनानगर घ्या, पटेलनगर घ्या, सावित्रीनगर घ्या, अशोकनगर, मसनतपूर, शिंदीबन, शहानगर, त्यानंतर आपला नारेगावचा भाग झाला, ब्रेजवाडी झाला, इथून प्रचंड काँग्रेसला प्रतिसाद आहे. मला अजून उत्साह निर्माण झालेला आहे आणि निश्चितपणे मी सांगते की येणाऱ्या सोळा तारखेला जो झेंडा प्रभाग क्रमांक नऊ मध्ये फडकेल तो निश्चितपणे काँग्रेस पक्षाचाच असणार आहे. आमचे चारही उमेदवार ताकदीने या ठिकाणी निवडून येणार आहेत.
ताई, प्रभागामध्ये पाण्याचा प्रश्न गंभीर आहे. नागरिक जेव्हा तुमच्याशी येऊन भेटले तेव्हा याच चर्चेत याच समस्या त्यांनी तुमच्या समोर मांडलेल्या आहेत. कसं बघताय, प्र निवडून गेल्यानंतर पहिलं काम तुम्ही पाण्याचाच प्रश्न सोडवा असं सगळ्यांचं म्हणणं आहे, याच्यावर काय विचार आहे तुमचे?
मी आपल्याला अगोदरही इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं होतं की प्रभाग क्रमांक नऊचा ह्या शहराचा प्रश्न आणि प्रभाग क्रमांक नऊचा प्रश्न पाण्याचा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. आपण सभागृहच चालू होऊ देणार नाही जोपर्यंत पाण्याचा प्रश्न या शहराचा सुटणार नाही. मी प्रभाग क्रमांक नऊ मध्ये मिसरवाडी झालं, नारेगाव झालं या भागामध्ये फिरली आहे, डोर टू डोर फिरली आहे, आमचे सर्व कॅन्डिडेट आमच्यासोबत फिरली आहेत. तुम्हाला आश्चर्य वाटेल, तुम्ही स्वतः जाऊन बघा, तुमच्या मीडियाच्या माध्यमातून शो करा हे जनतेला, एवढा कचरा आहे, एवढा वास आहे, एवढा घाणेरडा स्मेल त्या ठिकाणी येतोय, नागरिक त्या ठिकाणी कसं राहतायत ना हा मोठा प्रश्न आहे. म्हणजे नागरिक का सहन करतायत हेच म्हणजे कळत नाहीये. सत्ताधारी पक्ष अद्याप या ठिकाणी आहे तरी सुद्धा डेव्हलपमेंट नाही. या पूर्व मतदारसंघामध्ये भाजपचे आमदार आहे तरी सुद्धा आज या ठिकाणी डेव्हलपमेंट नाहीये. आश्चर्य वाटतं. विकासाच्या मुद्द्यावर फक्त लाडकी बहीण किंवा इतर मुद्दे समोर आणायचे आणि मतदान घेऊन निवडून यायचं ही भावना ठेवून या ठिकाणी काम केलं जातं. मात्र मला असं वाटतं कुठेतरी दलित आणि मुस्लिमचा हा जो पट्टा आहे पूर्ण प्रभाग क्रमांक नऊ या ठिकाणी जाणून बुजून या ठिकाणी कचरा, त्यानंतर पाणी अशा अनेक समस्या या ठिकाणी जाणून बुजून ठेवल्या गेलेल्या आहे, कारण की आमच्या नागरिकांना त्या ठिकाणी सुविधा मिळाल्या नाही पाहिजे या अनुषंगाने या सगळ्या गोष्टी इथं चालू आहे. पण मात्र प्रभाग क्रमांक नऊचे विजयी उमेदवार आपण निश्चितपणे असणार आहे आणि निश्चितपणे आपण काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी विकास करणार आणि पाणी, रोड, रस्ते, ड्रेनेज आणि असंख्य शिक्षण असेल, महिलांचं संरक्षणाचा प्रश्न असेल, या सगळ्या प्रश्न आपण या ठिकाणी सोडणार.
आपण पाहतायत की हजारोची संख्या इथे सध्या जमलेली आहे. कॅमेरामॅनला मी हे करतोय की पॅन कर हा कॅमेरा आणि सगळ्या महिला भगिनी पुरुष मंडळी सुद्धा हजारोच्या संख्येने दीपालीताई मिसाळ यांच्या प्रचार रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. काँग्रेस पक्षाची इथे प्रचार रॅली काही वेळात सुरू होणार आहे. ताई, प्रभागातली जनता तुमच्याकडून अजून एक विनंती करते, मागणी मागतीये, महिला सुरक्षेचा प्रश्न गंभीर झालेला आहे, महिलावर अत्याचार होत आहेत, हल्ले होत आहेत, आपलं शहर दिवसेंदिवस या बाबतीत खूप मागासलेलं झालेलं आहे, महिलांची सुरक्षा आपण करू शकत नाही आहे. तुमचं काय व्हिजन आहे या प्रश्नाला, कसं तुम्ही हे कराल?
आपण बघितलं गेल्या आठ वर्षापासून आपण काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वामध्ये शहरामध्ये ज्या ज्या ठिकाणी महिला संरक्षणाचा प्रश्न आहे तो अन्यायविरोधाची न्यायाची भूमिका काँग्रेस पक्षाने घेतलेली, महिला काँग्रेसने घेतलेली. मी स्वतः हजारोच्या संख्येने आंदोलन या ठिकाणी केलेले आहे. निश्चितपणे नऊ प्रभाग क्रमांक नऊचा जो प्रश्न असेल महिला संरक्षणाचा, जागोजागी आपण पोलीस चौकी पेट्रोलिंग या ठिकाणी करणार आहेत आणि जास्तीत जास्त आमच्या महिला या ठिकाणी कशा संरक्षित राहील हे बघण्याचं काम मी करेल. त्याचबरोबर रात्री दोन दोन वाजे लोक आमचा बांधव या ठिकाणी फिरू शकतो, पण आमची भगिनी फिरू शकत नाही. म्हणजे सात वाजले की सातच्या आत घरात तिला तिला या ठिकाणी म्हणजे सांगितलं जातं. पण मी अतिशय जबाबदारीरित्या सांगते की मी या ठिकाणी निवडून आल्यानंतर, आमचा पॅनल या ठिकाणी निवडून आल्यानंतर माझी भगिनी रात्री एक एक वाजा लोक या प्रभागामध्ये फिरू शकते, एवढं चांगलं संरक्षण महिला संरक्षण महिला सिक्युरिटी आपण या ठिकाणी करणार.
ताई, शहर ऐतिहासिक आहे, बावन्न दरवाजे, बावन्न पुरे, बीबी का मकबरा, अजंठा एलोरा, बारावं ज्योतिर्लिंग सुद्धा आपल्या शहरात आणि जिल्ह्यात आहे. लाखो लोक रोज येतात, पण इथले तरुण बेरोजगार झालेले आहेत, दुसऱ्या जिल्ह्यात मायग्रंट होत आहेत, रोजगाराचा प्रश्न गंभीर आहे. सभागृहामध्ये तुम्ही गेल्यानंतर रोजगाराच्या प्रश्नावर काय काम कराल?
तरुणासाठी अनेक योजना आहेत, शासनाच्या आहे, जिल्हा उद्योग केंद्राच्या आहेत, P M E G P, C M Eची, D I सीच्या अनेक योजना आहेत. त्याचबरोबर तरुणांनी त्या त्यातून कसं स्वावलंबी झालं पाहिजे, त्यांनी कसा आपला व्यवसाय सुरू केला पाहिजे. आता D M I C Delhi corridor programme आहे, त्या अंतर्गत जवळपास दोन अडीच हजार कंपन्या येत आहेत. आपल्या प्रभागातले मुलं त्या ठिकाणी कशा जॉबला लागतील, I T sectors त्या ठिकाणी क्रिएट होत आहेत, I T सेक्टरमध्ये आपले मुलं त्या ठिकाणी कसे लागतील यावर आपली पूर्ण नजर असणार आहे. आणि शंभर टक्के आपले जे लेकरं आहेत, आपले जे मुलं आणि मुली आहे प्रभागातल्या, त्या ठिकाणी शंभर टक्के आपण तिथे त्यांना कामाला लावणार, कुणाला व्यवसाय चालू करणं करून देणार. आणि ही जी विचारधारा आहे, आपण बघितलं प्रभाग क्रमांक नऊ मध्ये अनेक ठिकाणी बटन बटन प्लेयर्स त्या ठिकाणी आहेत, नशेचे प्रमाण आहे, दारू. आता बघा मी ज्या ठिकाणी उभा आहे तुम्ही दाखवू शकता, देशी दारूचं दुकान आहे, म्हणजे खुलेआम देशी दारूचं दुकान चालतात, बटनचे दुकान चालतात. या ठिकाणी लेकरांना, जे लेकरांनी कामधंदे केले पाहिजे अशा युवकांना आज नशेच्या जुगाडमध्ये ते ते आहे, परंतु मात्र सत्ताधारी पक्ष या ठिकाणी काही करत नाही, कारण त्यांना घेणं देणंच नाही ना हो. आपण कुठं चाललो, आपले लेकरं कुठं चालले या त्यांना काही घेणं देणं नाही. त्यांचे मुलं जातात ना, त्यांचे मुलं बाहेर देशात शिकतात, त्यांच्या मुलांना चांगली सुविधा आहे, त्यांच्याकडे भर भरसारा पैसा आहे, सत्ता आहे, त्यामुळे या गोरगरिबाची चिंता त्यांना नाही. मात्र आपण आपण एका सर्वसामान्य परिवारातून आहो, आपणही एका गरीब कुटुंबातून आहे, त्यामुळे आपल्याला गरिबाची जाण आहे. आपल्याला माहिती आहे की आज युवकांची गरज काय आहे, आज महिलांची गरज काय आहे. आज आमच्या बुजुर्ग जे आहेत, आई वडील धारे माणसं जे आहेत त्यांची गरज काय आहे, आपण हे सगळे जाणते आहोत आणि निश्चितपणे या सर्व प्रश्नावर आपण प्रभाग क्रमांक नऊ वर काम करणार आहोत.
आपण पाहतायत अतिशय महत्त्वाचा आणि शेवटचा प्रश्न, प्रभागाच्या जनतेला तुमचा काय शेवटचा मेसेज राहील?
माझी नऊ नंबर प्रभागाला हीच विनंती आहे, काँग्रेस पक्षाने धडाडीचे, विचारवंत, सुशिक्षित आणि मानवतेची ज्यांना जाण आहे असे या ठिकाणी उमेदवार, अधिकृत उमेदवार दिलेले आहे. मी स्वतः अनुसूचित जातीतून मी दीपाली लालाजी मिसाळ आणि माझ्याबरोबर आमचे मुसाभाई पटेल जे ड मधून उभा आहे, आमच्या ज्या आहिरेताई असतील, आमच्या घोरपडेताई असतील, असे चार उमेदवार आम्ही उमेदवार आम्ही आहे. तुमच्या सेवेसाठी, तुमच्या लेकरांच्या विकासासाठी, तुमच्या वार्डाच्या विकासासाठी, तुमच्या प्रभागाच्या विकासासाठी, पाण्याच्या प्रश्नासाठी, रस्त्याच्या प्रश्नासाठी तुम्ही सर्वजण फक्त आणि फक्त आम्हाला निवडून आणा. निश्चितपणे तुमची सेवा इथून पुढे पाच वर्ष आम्ही लगातार इमानदारीने या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वात करू.
तुर्तास थांबूया. मी Anwar Alamnoor Jafar, M C N news, Chhatrapati Sambhajinagar.